Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
Kunbi आणि मराठा हे डिफरंट आहेत. लिटरेचर बघितलं, बॅक हिस्ट्री बघितली, त्यांचं स्वरूप बघितलं, त्यांची सोयरीक बघितली, त्यांचे देवदेवाक बघितले, त्यांचे आचार विचार बघितले, त्यांचे रोटीबेटी व्यवहार बघितले, तर कुणबी आणि मराठा is different. 2004चा जो सुशीलकुमार शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना GR निघाला, त्या GRनं या महाराष्ट्रातलं OBCचं आरक्षण संपुष्टात आणलेलं आहे. जे ऑब्झर्वेशन असं आहे, जरांगे जी बाजू म्हणतायत ती बरोबर आहे की गरीब आहेत मराठवाड्यातले वगैरे लोक, पण त्याचं उत्तर OBC आरक्षण नव्हे. मी खूप स्वतःला स्वतःला मोठा समजत नाही, पण त्याचं उत्तर OBCचं आरक्षण हे कोणी सांगितलं जरांगेंना? कोण आहेत त्याचे सल्लागार या महाराष्ट्रामध्ये की OBC आरक्षण मिळाल्यानंतर मराठा समाजातल्या गरिबांना न्याय भेटतो? त्यासाठी कसोट्या आहेत, कॉन्स्टिट्युशनल तत्व आहेत, राज्य मागासवर्ग आयोगाचे पॅरामीटर्स आहेत, सुप्रीम कोर्ट आहे. ह्या न्यायिक निवाडा देणाऱ्या स्वायत्त संस्थांकडे का लक्ष देत नाही तिथले लोक? च्या कालावधीमध्ये 10%पैकी 8.5% EWSचा लाभ फक्त मराठा समाजाला झाला आहे. मी मोगम बोलत नाही किंवा काय IQ माहितीद्वारे बोलत नाही. तर आम्ही आता पुढं काय करायचं? जे पाईपलाईनमध्ये आहेत मुलं, प्री दिली मेन्स द्यायचे, मेन्स दिली इंटरव्ह्यू द्यायचे, त्या मुलांनी काय करायचं नक्की? म्हणजे असे अनेक प्रश्न आहेत, मी त्या खोलात जाणार नाही.
राज्यभरात आता OBC आक्रमक होत आहे, ठिकठिकाणी आंदोलन सुरू झाले, अनेक ठिकाणी टायर जाळण्यात आले.
नाही, त्याला काय होतं, जे त्याचा अधिकारी चालू त्याच्यावर काय मी काय बोलणार. त्यांची जी मागणी त्यांनी ती करतील, माझी मागणी हे माझ्या समाजाची, आम्ही आमच्यावर ठाम आहे. त्यांच्या ह्याच्यावर काय बोलायची गरज नाही, ज्याला त्याला अधिकार आहे. मी पहिल्या दिवसापासून म्हणतोय, काय बोलावं त्यांना.
सगळे सोयरेबद्दल त्यांना जरा.
हो तेच ना, त्यांना काय बोलावं आता. SC STला कोणी धक्का लावू शकतं का, जे संविधानानं आरक्षण दिलं त्याला? जाऊ दे, त्यांना काय म्हणायचं ना ते त्यांचा विषय, मी त्यांच्यावरती बोलतच नाही पहिल्यापासून, त्यांना विरोधक आम्ही मानलेलंच नाही. त्यामुळे आमची मागणी OBC आरक्षणातून ते आम्ही घेणार आहे. त्यांना काय दिशाभूल करायची कळते, SC STला चांगलं कळतं. SC STवाले खूप हुशार आहेत, कोणाला धक्का लागेल का नाही लागत, खूप म्हणजे लय हुशार आहेत, त्यांना माहिती आहे त्यांचं आरक्षण हे संविधानानं दिलेलं आहे, त्यांना धक्का लागतोय नाही लागत यांनी सांगितलं ना काय फरक नाही पडत. पण यांच्यावरती आम्ही बोलतच नाहीत, कारण यांना आम्ही विरोधक मानलेलंच नाही. त्यांना काय म्हणाय आंदोलन करायचं आहे त्यांना अधिकार त्यांनी करावं.
आम्ही ओबीसीतून आरक्षण घेणार. कसे सापडले तेच उभा करतात आंदोलन. कोंडीत काय सापडले तेच पुरस्कृत करतात आंदोलनाला. कोंडीत काय सापडले नाटकं करतात. कोंडीत काय सापडले
तेच म्हणजे कोण?
सरकार. दुसऱ्याला काय येडं समजते काय ते सरकार? आमच्या आमच्यात लावून द्यायचं.
बच्चू कडू असं म्हणाले.
आमचं आमच्यात लावून द्यायचं म्हणजे काय काय प्रकार आहे?
शेवटी गावखेड्यातले ओबीसी मराठा बांधव.